नमस्कार, आपण पाहत आहात power marathi_news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
जनतेच्या हिताची आणि विकासाची कामे करत असताना कोणत्याही अधिकाऱ्याने चुकीची काम करू नयेत. लोकांवर अन्याय झाला तर तो खपवून घेतला जाणार नाही. चुकीचे काम करणाऱ्यांची गय केली जाणार नाही, असा सज्जड इशारा आमदार विश्वजित कदम यांनी अधिकाऱ्यांना दिलाय. पलूस व कडेगाव तालुक्याच्या संयुक्त आमसभेत ते बोलत होते. या आमसभेला खासदार विशाल पाटील, महेंद्र लाड, प्रांताधिकारी रणजित भोसले यांच्यासह तालुक्यातील विविध विभागांचे अधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तब्बल 10 तास चाललेल्या या आमसभेत सर्व नागरिकांनी आपले प्रश्न सविस्तर मांडण्याची संधी मिळाली आहे. कडेगाव नगरपंचायतीच्या विकास आराखड्याबाबत नागरिकांनी केलेल्या तक्रारींवर आमदार कदम यांनी मुख्याधिकाऱ्यांना चांगलंच सुनावलं. ते म्हणाले, नागरिकांच्या हरकती विचारात न घेता आराखडा मंजूर होऊ शकत नाही. योग्य ती कारवाई न झाल्यास जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई केली जाईल. माझ्या तालुक्यात मला न विचारता चुकीचे काम झाले तर याद राखा. या आमसभेत रस्ते, वीज पुरवठा, शेतरस्ते, टेंभू आणि ताकारी पाणी प्रश्न, रेशन कार्डातील विलंब, रोहयो कामातील त्रुटी, शासकीय कार्यालयातील अनागोंदी, ST सेवा, बस स्थानकातील स्वच्छता, आरोग्य आणि नगरपंचायतींचे प्रश्न आदींवर वादळी चर्चा झाली. खासदार विशाल पाटील म्हणाले, आमसभा ही नागरिकांच्या समस्या मांडण्याचं हक्काचं व्यासपीठ आहे. लोकांनी मांडलेले प्रश्न तात्काळ सोडवले गेले पाहिजेत, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. दरम्यान या सभेत भाजपा नेते पृथ्वीराज देशमुख यांचे बंधू कडेपूरचे लोकनियुक्त सरपंच सतीश देशमुख यांच्या व्यासपीठावरील उपस्थितीने उपस्थितांच्या भुवया उंचावल्या, तसेच राजकीय चर्चांना चांगलंच उधाण आलं. या कार्यक्रमावेळी सागरेश्वर सुतगिरणीचे अध्यक्ष शांताराम कदम, जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष भीमराव मोहिते, जितेश कदम, राजेश्वरी सावंत, तहसीलदार अजित शेलार, गटविकास अधिकारी प्रशांत राऊत, डॉक्टर पवन म्हेत्रे, निर्मला राशीनकर, दीपक भोसले, विजय शिंदे, सुरेश थोरात, संतोष करांडे, विनायक पवार यांच्यासह सर्व शासकीय विभागांचे अधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कडेगाव येथे झालेल्या पलूस-कडेगाव तालुक्याच्या 10 तास चाललेल्या आमसभेत आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी अधिकाऱ्यांना कडक शब्दात इशारा दिला. जनतेच्या हिताची कामे करताना कुणीही चुकीचे काम करू नये, अन्यथा गय केली जाणार नाही, असा इशारा दिलाय. आमसभेत खासदार विशाल पाटील, प्रांताधिकारी रणजित मोहिते आदींची उपस्थिती होती. रस्ते, पाणीपुरवठा, आरोग्य, रोहयो, नगरपंचायत, रेशन कार्ड या विषयांवर नागरिकांनी विविध प्रश्न मांडले. सभेत भाजप नेते पृथ्वीराज देशमुख यांचे बंधू सतीश देशमुख व्यासपीठावर दिसल्याने राजकीय चर्चांना उधाण आलं.
माळी का आले नाहीत?
जो आपले भिलवडीचं सिटी सर्वे ऑफिस आहे ते तिथे महत्वाची दखल घेणे बाळासाहेब महत्वाचं आहे, कारण तो माळी साहेब म्हणून जो आहे माझी त्यांना रिप्लाय अतिशय लोक लागते ती आणि त्याच्यावरती एक निर्णय व्हावा, त्याची बदली तर एक करावी किंवा दुसरा अधिकारी तिथे नेमावा त्यांच्या जागी, कारण अतिशय लोकांची अडचण होते, अजिबात कोणताही रिप्लाय येत नाही.
कारण मी स्वतः माझंच एक प्रकरण गेली एक वर्ष दिलंय, मी सरपंच आहे सांगून सुद्धा ते माझे काम करणं झाले. मग सर्वसामान्य लोकांना कशासाठी वेटेज धरायचं? अगदी आपल्या संपर्क कार्यालयामार्फत सुद्धा त्यांच्याशी संपर्क केला.
माळी सर आले ते? नाही, एक मिनिट, माळी का आले नाहीत?
सूचना दिलेल्या आहेत सगळ्या कार्यालयात.
नाही, तुम्ही प्रांत साहेब ताबडतोब आजची मीटिंग महत्वाची, त्याला शोकास काढून घ्या. आजच्या आज शोकास गेला पाहिजे त्याचा.
हा, बोला बोला. धन्यवाद बाळासाहेब.
ते बघ तुम्ही माळीचं.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली पावर, power Marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.